प्रसिद्ध भारतीय कृषी शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर एम. एस. स्वामीनाथन यांच्या 100व्या जयंती दिनानिमित्त एक भव्य कृषी फलोत्पादन, सिंचन प्रक्रिया आणि सौर ऊर्जा परिषद व प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाच्या वतीने करण्यात आले असून मुंबईतील National Stock Exchange of India, Bandra Kurla Complex येथे हा कार्यक्रम पार पडलाय. ही परिषद 7 ऑगस्ट रोजी पार पडली.
मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता महाराज. सगळ्या संतांनी नामात देव सांगितलाय, या सावता माळ्यांनी कामात देव सांगितलाय. सगळे संत पंढरपूरला गेलेत, पांडुरंग या संतांना भेटण्यासाठी आरणला येतात आणि त्यांच्याच ह्या पावन भूमीमध्ये आमची आंब्याची 11,000 झाडाची बाग आहे, ज्याच्यामध्ये 18 व्हरायटी वेगवेगळ्या प्रजाती आपण त्या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि 2 व्हरायटी त्याच्यामध्ये आपल्या बागेत विकसित झालेल्या आहेत, ज्या एका आंब्याचं वजन जे आहे ते 3 किलो आहे आणि दुसऱ्या आंब्याचं वजन आहे 2 किलो. आणि ह्या 3 किलोच्या आंब्याचं आपण शरद आंबा असं नामकरण केलेलं आहे आणि दुसरा 2 किलोचा आंबा जो आहे तो सावता आंबा असं त्याचं नाव दिलेलं आहे. आता ह्या 3 किलोच्या आंब्यामध्ये कोय फक्त 200-250 ग्रामची कोय आहे, ज्याच्यामध्ये कुठेही केसर नाही, दस्सी नाही. हा आंबा जो आहे हा व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणू आपण, की शेतकऱ्याला 4 पैसे जास्तीचे कसे मिळतील. प्रक्रिया उद्योगामध्ये आपण जात असताना त्याच्यामध्ये पल्प असेल, त्याचा क्यूब्स असतील, त्याचे स्लाईस असतील, अशामध्ये जर गेलं तर आज मार्केटला जो रेट असतोय 50 रुपये 60 रुपये शेतकऱ्याला मिळतोय. आमचा आंबा जो आहे हा ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथीमध्ये आपण काम करत असल्यामुळे त्या आंब्याची किंमत आज आम्ही 250 रुपये किलोप्रमाणे बाजारात आपला आंबा जातोय. आणि जर आपण प्रक्रिया उद्योगामध्ये गेलो तर हाच आपल्याला आंब्याचा रेट किलोच्या पाठीमागं किमान 2000 रुपये मिळेल ही अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्यासाठी हा जो आपला दुष्काळी भागातला एक प्रयोग आहे की ज्याच्यामध्ये कमीत कमी पाणी असेल, कमीत कमी मजुराचा खर्च असेल आणि रेसिड्यू फ्री ज्याला म्हणू, विषमुक्त शेतीचा हा एक प्रयोग असल्यामुळं भविष्यात आज ज्या महाराष्ट्रामध्ये आपल्या विदर्भ असेल, मराठवाड्या असेल, ह्यामध्ये ज्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो की त्याच्या हातात चार पैसे येतच नाही, तो कर्जात जन्मतोय, कर्जात वाढतोय आणि कर्जातच मरतोय. आणि त्याच्यावरचा हा एक प्रयोग आम्ही आमच्या शेतामध्ये केला आहे की ज्या 1 एकर शेतीमधलं जर उत्पन्न आपण जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर आज आमच्या हिशोबाप्रमाणे तिसऱ्या वर्षी आमच्या एका झाडाला सरासरी 1.5 ते 2 डझन आंबे निघू शकतायत. चौथ्या वर्षी त्या झाडाला किमान 70 ते 75 80 आंबे येतात. 3 किलो गुणिले 80 आंबे म्हटलं तर किंवा 3 किलो गुणिले 70 जरी आंबा म्हटला तरी एका झाडाचं उत्पन्न 200 किलोच्या पुढं जात आहे. आणि 200 किलो गुणिले 250 रुपये जरी म्हणलं तरी एका आंब्याच्या झाडाचं उत्पन्न 50,000 रुपये येतं आहे. आपण एकरामध्ये 800 झाडं म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये आपण काम करतोय. एका एकरामध्ये 800 झाडं जरी आपण म्हणलं तरी जवळजवळ वर्षाचं उत्पन्न त्या एकरामध्ये 4 कोटीच्या आसपास जाऊ शकतंय. आणि ह्यामुळंच ह्या आंब्याला आज जगातून आपल्या मार्केट ज्याला म्हणू किंवा मागणी ज्याला म्हणू ती आहे. आणि ही बाग आमची आज आपल्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशातून असेल, अमेरिका असेल, UK असेल, डेन्मार्क असेल, नायजेरिया असेल, केनिया असेल, ह्या भागातले सुद्धा शेतकरी आपल्या बागेला व्हिजिट करतायत. आणि जे काम आमच्या त्या दुष्काळी भागामध्ये चालू आहे त्या कामाची दखल घेऊन वेगवेगळ्या विद्यापीठांनी सुद्धा आपल्याकडं त्या संदर्भात काम करण्यासाठी, आपल्याशी टायअप करण्यासाठी भविष्यात ते आपण काम करतोय त्यांच्याबरोबर.
असं शेती करण्यासाठी शासनाकडून काही मदत मिळतात?
धन्यवाद. आता शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या आम्ही आमच्या त्या ठिकाणी वापरलेल्या आहेत. भाऊसाहेब फुंडकर योजना असेल, ड्रीपसाठी योजना असेल, मागेल त्याला शेततळे असेल, मुख्यमंत्री कृषी पंप सौर योजना असेल, ह्या सगळ्या जवळजवळ आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या बागेमध्ये शासनाच्या विविध 13 योजना आपण राबवल्या आहेत, ज्या योगे एक दुष्काळी भागातला शेतकरी त्या सगळ्या गोष्टीतनं पुढं जातो. त्याच्या ज्या आर्थिक विवंचना असतात त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करतोय. पाणी अडवा पाणी जिरवाचा प्रयोग केलेला आहे. आपल्या शेतातलं पाणी आपण आपल्या ठिकाणी अडवलेलं आहे, त्या जमिनीत जिरवलेलं आहे, पाण्याचं पुनर्भरण केलेलं आहे, जलसंवर्धन केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही शेततळं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मत्स्यपालन केलेलं आहे की ज्या योगे आपला शेतकरी फक्त वर्षातनं एकदा उत्पन्न घेऊ शकतोय, पण त्याला जर भविष्यात आपली शेती जगवायची असेल किंवा आर्थिक त्याचं नियोजन कोलमडणार नाही याची काळजी घ्यायची असेल तर त्याच्यासाठी मग आम्ही मत्स्यपालनाचा तो एक प्रयोग आहे. आणि दुसरी त्याच्यामधले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही त्याच्यामध्ये नर्सरीचा सुद्धा एक मोठा प्रयोग केलेला आहे की ज्या योगे शासनाच्या या सगळ्या माध्यमातनं शेतकऱ्याला चार जास्तीचे पैसे मिळतील, शेतकऱ्याला सुद्धा योग्य दरात आम्ही आमच्या जे आम्ही नवीन व्हरायटी डेव्हलप केलेले आहेत त्याचा उपयोग आपल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याला असेल, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला असेल, विदर्भातल्या शेतकऱ्यांना असेल, त्या पद्धतीचा उपयोग आमच्या या शेतीच्या माध्यमातून होईल. आणि म्हणूनच आम्ही ह्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या आत्महत्या रोखण्याचा मार्ग कदाचित आमच्या ह्या सावता महाराज आंबा बागेतनं जाईल, हा विश्वास आहे, ही खात्री आहे. धन्यवाद.